नमस्कार. सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर आज श्री क्षेत्र narayanpur इथे जातो. पुणे जिल्ह्यात पुरंदर या तालुक्यात narayanpur हे एक गाव आहे आणि एकमुखी दत्त मंदिरासाठी हे गाव प्रसिद्ध आहे. पुण्यापासून पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि सासवडपासून सहा किलोमीटर अंतरावर आहे. एकमुखी दत्त मंदिरासाठीच हे गाव प्रसिद्ध आहे, कारण इथे नारायण महाराज उर्फ अण्णा हे सत्पुरुष आहेत आणि त्यांचं हे क्षेत्र म्हणून narayanpur झालं. सासवड रोडनं पुण्याच्या दिशेनं जाऊन दिवे घाटातून आपण जाऊ शकतो किंवा सातारा रोडने जाताना डावीकडे वळून नारायणपूरला जाता येते. पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी हे गाव येतं. गावात खूप जुना औदुंबर वृक्ष आहे. इथलं प्राचीन शिवमंदिर हेमांडपंथी आहे. पूज्य नारायण महाराजांनी इथेच तपश्चर्या केली. औदुंबर वृक्ष साधारण जिथे असतो तिथे पाण्याचा साठा असतो, गुरुदत्तांचे वास्तव्य असते आणि नाव लौकिक मिळवलेली अनेक जण अशा क्षेत्रात राहत असतात. दत्त संप्रदायाचा स्वीकार के त्यांनी केलेला असतो. एकमुखी दत्तांची सुंदर उभी मूर्ती आणि दत्त पादुका इथे आहेत. दत्तमूर्ती खूप देखणी आहे. मुद्रा प्रसन्न असून दत्तगुरु तरुण वयाचे असल्याचा भास होतो. एक मुख आणि सहा हात आहेत. सामान्यतः दत्तमूर्ती ही त्रिमूर्ती आणि सहा हाताची असते. या ठिकाणी एक मुख आणि सहा भुजा आहेत असं त्याचं स्वरूप असून पुढ्यात कुत्रा आहे, पाठी गाय आहे, काखेत झोळी आहे, शंख चक्र गदा हे हाती आहेत, पायी खडावा घातलेले आहेत, वैजयंती हार गळ्यात आहे, किरीट कुंडले आहेत, रुद्राक्षांच्या माळा आहेत, पितांबर हे वस्त्र आहे आणि केशसंभार सुंदर आहे, भाळी अर्धचंद्र आहे, प्रभावी डोळे आहेत, शेषानं छत्रपाठी धरलेलं आहे. असं साजिरं गोजिरं रूप प परम पवित्र वाटतं. इथे दर गुरुवारी आणि पौर्णिमेला गर्दी असते. dattajayanti उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो.
भक्तगणांची संख्याही खूप आहे. येथे येणारं भाविक सद्गुरू नारायण महाराजांचे दर्शन घ्यायला आणि प्रवचन ऐकायला येत असतात. माणसातलं माणूसपण जागं करण्याचं काम ते सद्गुरू विचारातून करतायत. एक ध्येय मनी ठेवून त्यांचं कार्य चालू आहे. दत्त संप्रदायामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवतांचा संगम आहे. उपनिषद काळापासून दत्तपूजा चालू आहे. नरसिंह सरस्वतींनी दत्त उपासनेला विशिष्ट स्वरूप दिलं. दत्त संप्रदाय लोकप्रिय केला. दत्तात्रयांचे उपासक दैवताची पूजा गुरु स्वरूप करतात. संन्यास धर्म म्हणतात. गुरुभक्ती, साधना, सिद्धांत, पूजन, वाचन, पालखी, सेवा यावर भर देतात. दत्त संप्रदायिक हिंदू आहेत. अशीच गुरुभक्ती प्रत्येक संप्रदायात आहे. गुरु संप्रदायात आठ मूळ सिद्धी आणि पाच गौण सिद्धी, पाच त्रिकाल ज्ञान सिद्धी मानलेल्या आहेत. आठ मुख्य सिद्धी आपण एका व्याख्यानामध्ये पाहिल्या होत्या. पाच त्रिकाल ज्ञानामध्ये अद्वैत्व, शीत उष्ण त्यांना कळत नाही. प्रतिश्रुभ, अग्नी वारा यांचा त्रास होत नाही. परिचित्त, दान, दुसऱ्याच्या मनात काय चाललंय हे त्यांना कळतं. पराजय आणि विजयाचं ज्ञान होतं. गौण सिद्धीमध्ये अनुर्भी, तहानभूक त्यांना राहत नाही. दूरश्रवण, दूरवरचं ऐकू येतं. दूरदर्शन, दूरवरचं दिसतं. मनोजय, मनानं ते फेरफटका मारून येतात. परकाया प्रवेश करणे, आ-, आशा सिद्धी, मनात आलं ते घडवणं. सहज क्रिया, कोणतंही काम सहज करून टाकणं. कामरूपा, काम कोणतंही यशस्वी करणं. संकल्प सिद्धी, जे जे करायला घेतलं त्याचा संकल्प करून सिद्धी मिळवणं. दत्तभक्तांपैकी काही अशा सिद्धी मिळवतात. आपल्याला वाटतं या सगळ्या काय सिद्ध होत असेल, पण या विविध सिद्धींचा अभ्यास करून या सिद्धी भक्त मिळवतात एवढं खरं. या कलियुगामध्ये अवघड सिद्धी आणि चमत्कार करून ते कार्य करत असतात. अशा सिद्धी प्राप्त केलेले संप्रदायिक हरिद्वार, ऋषिकेश इथेही पाहायला मिळतात. या मंदिरात गुरुचरित्र पारायणाची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे.
दत्त पादुका आहेत, त्या पौराण काळातल्या आहेत. राहायला भक्त निवास, प्रशस्त सभामंडप आहे. पूज्य नारायण महाराज या परिसरात राहतात. संन्यासी आणि साधू उपासनेला येतात. dattajayanti उत्सवात कीर्तन भजन कार्यक्रम होतात आणि दुसऱ्या दिवशी उत्सव मूर्ती आणि पादुका ग्रामप्रदक्षिणेला निघतात. ही मिरवणूक सवाद्य असते. गावातल्या चंद्रभागा कुंडापर्यंत जाते. इथे गुरुपादुकांना स्नान घातलं जातं. हत्ती, घोडे, उंट सगळं लवाजमा असतो. भक्तजनांचा महापूर लोटतो. सदर ठिकाणी दुःखी, पीडित, बाधित भक्तांच्या समस्यांचे निराकरण होते. हे एक जागृत स्थान आहे. इथे दुपारी जरी देऊळ बंद असलं तरी सभामंडपातून आत जाऊन आपण दत्तांचं दर्शन घेऊ शकतो. सासवड पुण्यापासून हे दत्तस्थान जवळ असल्यामुळे एकमुखी दत्तांचं दर्शन घ्या. दर्शनाचा आनंद काय असतो ते त्यामुळे समजेल. दत्तमूर्ती इतकी प्रसन्न चित्त आहे की हे समाधान प्रत्येक भक्ताला मिळतच. आठवी चित्ता तू गुरुदत्ता तो भवसागर पतिता त्राता. आहे जयाचे कोमल हृदय हृदयची हा भवहित वरदाता. पाप पदोपदी होई जरी तरी स्मरती तारी भाविक पाता. संकट येवो जो निज अंतरी चित्ती तया शिरीकर धरी. तो निज जीवीचे हितगुजसाचे ध्यान योगियाचे हा दाता. सज्जन जीवन अनुसया नंदन वासुदेव ध्यान हा यती भरता. श्री Gurudevdatta, श्री Gurudevdatta, श्री Gurudevdatta.